CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बाल आरोग्य तपासणी शिबिर यशवंतराव चव्हाण आयुर्वेद महाविद्यालय व रुग्णालय, कौमारभृत्य विभाग यांच्या वतीने राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंतीचे औचित्य साधून ओम प्राथमिक बाल विद्या मंदिर, ओम किड्स इंग्लिश स्कूल, ओम किड्स प्री स्कूलमधील विद्यार्थ्यांची तपासणी doctor Snehal Kale, doctor Ajay Tanpure, doctor Poonam Shelke, doctor Shivam Pardeshi, doctor Snehal Dhamdhere, doctor Siddhant Patil, doctor Yasin Nigewan या संपूर्ण टीमने शाळेतील बालकांचे आरोग्य तपासणी करून औषधे देऊन आहाराबाबत योग्य ते मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री प्रल्हाद जाधव सर, प्राजक्ता जाधव मॅडम, दिगंबर मगर सर, मंगलताई जाधव मॅडम व अन्य मान्यवर गुरुजन वर्ग व कर्मचारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी विक्रम वानखेडे.